सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक दोन हजार एकशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक चारशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक दोनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वणी मनी मंचर वणी. आवक नऊशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक अठ्ठ्याण्णव क्विंटलची, एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.